हॅलो,
हॅलो, नमस्कार. मी भाजप प्रदेश कार्यालयातून साक्षी बोलते आहे.
बोला मॅडम.
सर, माझं बोलणं आदिनाथ कुडके यांच्याशी होत आहे का?
हो बोला.
ठीक आहे सर, आपल्या कुटुंबाला पी एम किसान सन्मान निधी अंतर्गत बँकेत पैसे मिळतात का?
हो.
ठीक आहे सर, आतापर्यंत आपल्यासारख्या अकरा कोटीहून अधिक शेतकऱ्यांना सरकारने सुरू केलेल्या पी एम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत आहे. तर आगामी लोकसभा निवडणुकीत आपण भाजपला पाठिंबा द्याल का?
हम्म. नाही.
ठीक आहे, कारण सांगू शकता का?
कारण काय ते आता त्यांनी ते राष्ट्रवादी ते सोबत घेतले सगळे भ्रष्टाचारी लोक, ज्यांच्यावर आरोप केले आतापर्यंत, आम्ही त्यांच्या भरोश्यावर मतदान केलं त्यांना, आणि त्यांनी जर नको ते लोक घेतले, काय मतदान करायचं त्यांना? विरोधकांना घेऊन सोबत सत्ता स्थापन करते.
ओके, ठीक आहे सर.
आतापर्यंत अजित पवारांना सत्तर हजार कोटीचा घोटाळा म्हणून म्हणून तुम्ही बोंबलत फिरलात आणि त्यांना अर्थमंत्री केलं. भोपाळमध्ये मुख्य पी एम साहेबांनी त्यांना सांगितलं सत्तर हजार कोटीचा घोटाळा जरा ह्यांच्याकडे बघावं लागेल, आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही सरकारमध्ये अर्थमंत्री केलं त्यांना. आणि तुम्हाला मतदान करून काय करायचं आता? त्या अशोक चव्हाणला तुम्ही त्यांच्यावर त्यांच्यावर आरोप केले, ते लोक ठेवले का एखादं बाहेर तुम्ही? अटल बिहारींचा काय शब्द होता माहिती आहे का तुमच्या पक्षातल्या लोकांना सांगा. जर विरोधी पक्षातल्या लोकांना फोडून मला सत्ता मिळत असेल तर त्या सत्तेला मी चिमट्याने सुद्धा शिवणार नाही असं बोलले होते. बोलले होते का मॅडम?
हां सर,
आहेत का गेलात?
आहेत ना सर.
हा, काय म्हणले होते अटल बिहारी माहिती आहे तुम्हाला?
मला नाही माहिती सर.
मी सांगतो ऐका. विरोधी पक्षातील लोकांना फोडून भ्रष्टाचारी लोकांना सोबत घेऊन जर मला सत्ता भेटत असेल तर मी तशा सत्तेला चिमट्याने सुद्धा शिवणार नाही म्हणले होते.
हां.
आताची ही टोळी तर साऱ्या लबाडांना घेऊनच मंत्रिमंडळ झाले. कुठं आमदारच एकमेकाला हाणतेत, कोणी कोणाला गोळ्या हाणतंय, कुठं पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या वार करतेत. सरकार चालवायची पद्धत आहे काही? ते बिहार बी लाजायला लागला आता महाराष्ट्राला. आणि तुम्ही विचारता का मतदान नाही करणार भाजपला? का करावं तुम्ही मला कारण सांगा, मी तुम्हाला त्याचं उत्तर देतो. विचारा बरं तुम्ही मला मतदान का करावं, मी सांगतो, विचारतो तुम्हाला. आम्ही लोकांनी भाजपाला मतदान का करावं? आज ऐंशी टक्के लोकांनी कापूस विकला सहा हजार रुपयांनी, आणि आता सगळ्या शेतकऱ्याकडला कापूस जाऊन व्यापाऱ्याकडे जमा झाल्यावर तुम्ही आज त्याचा आठ हजार भाव केला. दोन हजार तेरा मध्ये स्वतः नरेंद्र देवेंद्र फडणवीस मोर्चा काढला होता सहा हजार रुपये सोयाबीनला भाव मिळावा म्हणून. कधी? दोन हजार चौदाला पाशा पटेलच्या नेतृत्वाखाली. त्याची क्लिप आहे माझ्याकडे आणखी. आणि तुम्ही आज तुमचं सरकार आलं त्याच्यानंतर दहा वर्षांनी तर सोयाबीनला काय भाव देता? चार हजार रुपयाचा. आणि पुन्हा वरून म्हणता मतदान कशाला माग, भाजपला मतदान का नाहीत करणार तुम्ही? कारण समजेल का? आहेत का उत्तर ह्याची तुमच्याकडं? दोन हजार तेराच्या एंडिंगला दोन हजार चौदाच्या इलेक्शनच्या आधी एक यात्रा काढली होती पाशा पटेलच्या नेतृत्वाखाली देवेंद्र फडणवीसांनी.
आणि त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी स्वतः भाव मागितला होता सोयाबीनला शेतकऱ्यांना सहा हजार रुपये द्यावा.
हां.
कधी? दोन हजार चौदाला. दोन हजार चौदाला तुम्ही जॉब करत होता का?
नाही सर.
दोन हजार चौदाला लोकांना नोकरीवाल्यांना जेवढा पगार होता तो आज पगार दुप्पट झाला. म्हणजे त्या टायमाला तुम्ही सोयाबीनला सहा हजार भाव मागत होता, तो आज बारा हजार पाहिजे होता तुमच्याच म्हणण्यानुसार, बरोबर?
हां सर.
आज काय भाव आहे सोयाबीनला? चार हजार रुपये भाव आहे सोयाबीनला. त्या शेतकऱ्यांनी मरायचं का? त्या मर मरायसाठी जहर खायापुरते सुद्धा पैसे त्याला भेटणार त्यातून. आणि दोन हजार रुपये देऊन उपकाराची भाषा करता त्याची. पेट्रोल साठ सत्तर रुपयावर तर चार वर्षात पाच वर्षामध्ये एकशे दहावर नेलं. गॅस आमचं चारशे रुपयावर भेटत होता तो आता अकराशेला नेला, हजारावर नेला. आणि काल आता इलेक्शन आलं म्हणून शंभरने कमी केला आणि त्याची टिमकी वाजीत फिरत आहे. आणि म्हणता भाजपला मतदान करा, नाही म्हणलं तर का नाही करत? आता मला सांगा तुम्ही, मी नाही करायचे कारण सांगितले, तुम्ही करायचे कारण सांगा मतदान भाजपला, मग मी तुम्हाला त्याचं उत्तर विचारतो, तुम्ही सांगताल. सांगा आता कमून करायचं भाजपला मतदान?
सर, भाजपचे सगळेच तसे नाही आहेत.
आता मला सांगा, महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, बरोबर?
हां सर.
त्यांनी मराठा आरक्षणासाठी ते मराठा मराठा आरक्षण सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढला, तो पाळला का? नाही पाळला. आज अजित फड अजित पवारावर देवेंद्र फडणवीसांनी काय आरोप केला होता आहे का तुमच्या लक्षात? हा बरं, एखादी क्लिप बघा युट्यूबवर टाकून, नुसते देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार चक्की पिशिंग टाकलं का तरी लय मोठे व्हिडिओ येतील तुम्हाला हजारोत बघायला. एक बघा. आणि ते म्हणले आमची सत्ता आली की अजित पवारांना आम्ही चक्की पिशिंग पिशिंग करून जेलमध्ये टाकू. आता त्यांची सत्ता आली आणि त्यांनी त्यांना अर्थमंत्री केलं. ते छगन भुजबळ जेलमध्ये टाकलं, ते म्हणले आम्हाला जेलमध्ये टाकलं तर त्यांना फडणवीस म्हणले तुम्ही काय म्हणले लय मोठा देश कार्य नाही केलं म्हणून तुम्हाला जेलमध्ये टाकलं, म्हणले तुम्ही घोटाळा केला लोकांचा. त्यानंतर ते राधा कृष्ण विखे पाटील त्यांना ते कुठल्या तरी एका आतंकवादी संघटनेकडून त्यांच्या संस्थेवर पैसे आले म्हणून आरोप केला, बदनाम केलं आणि त्यांना आता महसूल मंत्री बनवलं. ते अशोक चव्हाण त्यांना आदर्श घोटाळ्यामध्ये त्यांना बदनाम केलं, त्यांचे मुख्यमंत्री पदावरून राजीनामा द्यायला लावला, तुमच्याकडे घेतलं. तुम्ही एक काम करा बरं मॅडम, तुमच्याकडे कोणती काय ती वॉशिंग पावडर काय आहे ती लोक हे नील करते, तुम्ही कसं काय ते नारायण राणेच्या मागे ते किरीट सोमय्या लागले होते, त्यांच्या हातोडा घेऊन त्यांचं काय पाडायला गेले आणि त्यांना आता केंद्रात मंत्री केले,
हां.
केलंय का नाही?
हां.
मग ह्या लोकांना कशामुळे केलंय त्यांना विचारता का एकदा तुम्ही? म्हणजे आता काय आहे तुमचं, आमची काय दुश्मनी नाही, पण तुम्ही आम्हाला फोन केलाय ना, मग तुमच्यापर्यंत बोललो तुम्ही वरच्याला सांगता फीडबॅक का सांगता का नाही?
सांगतो ना सर.
हा, मग आता ह्या लोकांचं त्यांना म्हणायचं हे लोक असं असं बोलतात खाली, ह्याच्यावर काय उत्तर? बरं जाऊ दे, आता तुम्ही सांगा मला, मी भाजपला मतदान करतो कशामुळे करू तेवढं सांगा. शेतकरी सुखी नाही, सामान्य माणूस महागाईने मेलाय, बेरोजगाराला नोकरी नाही, दोन चार नोकऱ्या निघल्या तर त्या भरतीचा सगळा घोटाळा.
नाही.
मग आता हे लोकांनी म्हणता मतदान नेमकं कमून करायचं तेवढं सांगा की कारण दोन चार.
नाही सर, म्हणजे भाजपने कामं केली आहेत पण
तेच विचारतो मी, काय केले मला तुम्ही सांगा, मग मी तुम्हाला सांगतो त्यांनी काय केलंय.
काय पहिल्यासारखं
तुम्हाला वाईट वाटलं का मी बोललो ते?
नाही सर.
तुमची पण ही सामाजिक म्हणजे तुमची सुद्धा प्रामाणिक जर विचारलं तर तुमची पण हीच भूमिका असेल, पण तुम्ही आता त्या ठिकाणी गेला, तुमचं ते काम म्हणून तुम्ही करताय, त्याच्याबद्दल दुमत नाही. केलंच पाहिजे, तुमचं घर चालण्यासाठी माझं घर, कारण मी पण कामच करतो, तुम्ही पण केलंच पाहिजे. पण तुम्ही तुमच्या मनाला विचारा बरं, पाच दहा वर्षापूर्वीच्या काळात जर गेलो आपण तर कसं होतं, आता कसं आहे? आपल्या महाराष्ट्राचा बिहार होऊन जाईल ना मॅडम. तुम्ही कामावर आला तर तुम्ही घरी जायची गॅरंटी नाही तुमची, मी कामावर आलो तर माझी घरी जायची गॅरंटी नाही. एवढा तर उन्माद चाललाय हो बाहेर, काय मजा राहिली त्यामध्ये? लोकशाही राहिली का सांगा बरं तुम्ही?
नाही राहिले सर.
बरोबर आहे का? मला सांगा ना, आता इतका मा कधी झालं का प्रशासनावर इतकं वाईट वेळ आली का?
नाही झाला सर.
पोलिसांना डायरेक्ट जर एखादा आमदार म्हणत असेल तुम्ही माझं काही वाकड करू शकत नाही, तुम्ही व्हिडिओ काढा आणि तुमच्या बायकाला नेऊन दाखवा, ह्याच्यापेक्षा तुम्ही जास्ती काय करणार नाही, ही कायद्याची भाषा झाली का तुम्ही मला सांगा बरं?
नाही सर.
मग हे कुठंतरी चुकतंय, त्या लोकांना कळायला नको का? ह्याचा त्रास सामान्य माणसाला होतो. आपल्या महाराष्ट्रामधून किती मोठ्या कंपन्या गेल्या, ते सेमी कंडक्टर बनायचं गेली कंपनी, ती वेदांता कंपनी गेली, फॉक्सकॉन गेली, ह्या किती मोठ्या कंपन्या गेल्या. लाखो तुमच्या माझ्यासारख्या लोकांनी तिथं रोजगार मिळाला नसता का त्यांना? आता त्या कंपन्या बरं इथून तिकडं गुजरातमध्ये ह्यांनी नेल्या, तिथं तरी करायच्या ना. त्या कंपन्यांना तिथं अनुकूल वातावरणच नव्हतं, त्या कंपन्या तिथून बी बाहेर गेल्या, बाहेर देशातच गेल्या डायरेक्ट. मग त्यात नुकसान झालं का फायदा आपला सांगा बरं?
नुकसान झालं सर.
बरोबर आहे. आता तिथं लाखो लोकांना एका कंपनीत जॉब भेटले असते, त्या लाखो लोकांवर तिथं अनेक उद्योगधंदे चालले असते स्थानिकला, त्या लोकांना रोजगार वेगळा मिळाला असता. आपल्यामध्ये इथं शंभर लोक आहेत, शंभर लोकातून दहा लोक थोडक्यात.
हां सर.
आता तुम्ही कुठल्या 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 गावच्यात मॅडम? ती कंपनी जर पुण्यात आली असती, लाखो लोक लागले असते, तर तुमच्या पुण्यातले तिथं एक दहा हजार लोक तरी गेले असते ना कामाला.
गेले असते सर.
सोलापूरचे आमच्याकडून दहा हजार गेले असते. मग इथले दहा हजार तिथं कामाला गेले, त्यांना तिथं काम भेटलं. हे दहा हजार लोक इथं जे काम करतात ते काम दुसऱ्याच्या हाताला भेटलं असतं. तुमच्या तुम्हाला थोडक्यात पुण्यात नाही जायचं, पण इथले दहा हजार पुण्यात गेले तर तुमच्या गावामध्ये तुम्हाला भेटलं असतं ना ते काम तुमच्यासारख्या अनेक दहा हजार लोकांना.
हां सर.
बरोबर आहे?
भेटलं असतं.
हा,
नाही सर, मला समजत नाही मी काय बोलू.
तुमच्या सिनियरकडे द्या, त्यांना बोलतो.
काय म्हणजे तुम्ही
बरं, मी ह्यातलं तुम्हाला काही चुकीचं बोललोय एखादं, किंवा मी खोटं बोललोय त्या भाजपच्या लोकांसारखं आश्वासन पोकळ दिलं.
नाही.
आपल्याला मोदी साहेबांनी म्हणले होते पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यावर, म्हणले ते स्वित्झर्लंडमध्ये लय लोकांनी काळा पैसा टाकलाय आणि त्यातले पैसे वापस आणून सगळ्याच्या खात्यावर पंधरा पंधरा देऊ लाख. आहे का लक्षात तुमच्या ते?
हां.
ऐकलं तरी असेल ना तुम्ही, नसेल बघितलं तरी डायरेक्ट, पण असं कुठं व्हिडिओ व्हिडिओ मध्ये ऐकलं असेल ना?
नाही सर.
नाही? अरे बापरे मॅडम, आता मग कसं करायचं सांगा बरं तुम्ही. आता लोकांनी काय केलं पाहिजे तुम्ही सांगा एकदा.
ठीक आहे सर.
बोलायचं तुम्हाला आणखी.